एकदा हा व्हिडिओ बघा ना.
बघ जरा माऊली तू तुझ्या बाळांची आबाळ, तुझ्या इटे खाली देवा माझी पुरली या नाळ. साहवेना गावी ठाई दहा दिशांचा तुरुंग, वाळवंटी वाटा फार.
साहेब बघा ना, या मुक्या जीवाला सुद्धा आमच्या शेतकऱ्याची व्यथा, आमच्या शेतकऱ्याची भाषा कळती, पण तुम्हाला नाही. माझा शेतकरी हरत चाललाय इथल्या व्यवस्थेपुढं आणि निसर्गापुढं. पण एक लक्षात ठेवा, खरा विचार केला की ज्या देशाचा पोशिंदा शेतकरी असेल आणि त्या देशातील शेतकऱ्यांना जर इथल्या व्यवस्थेमुळं आत्महत्या करायची वेळ येत असेल तर त्या देशाची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. अरे ज्या देशामध्ये शेतकऱ्याचं जीवन एवढं स्वस्त असेल त्या देशाचा विकास कसला? एक लक्षात ठेवा.